आणि याला मिक्स करून घ्यायचं जरा. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचं आहे लसुणी चिकन. हे बघा, बाजारात जाऊन आहे ना अर्धा किलो फ्रेशमध्ये असं चिकन आणलंय. हे बघा, चांगलं धुवून घेतलंय चिकन. आधी चिकन मॅरिनेशन करून घ्यायचंय. हे बघा, मॅरिनेशन करायला मीठ, थोडं मीठ टाकायचं. हे बघा, हिरव्या मिरच्या आता हे कापल्यात बारीक बारीक, हे टाकायच्या. लिंबू, मॅरिनेशनसाठी लिंबू पिळायचं. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट आहे, एक अद्रक लसूण पेस्ट टाकायची आणि दही, दही टाकायचं. बघा, पाच सहा चमचे दही टाकले. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी आहे ना कोथिंबीर टाकायची बारीक बारीक कापून. बघा, बारीक कापलेली कोथिंबीर आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. आजचा मस्त बेट आहे उगं लसुणी चिकन, एकदम भारी आणि सोपी रेसिपी ही, कमी साहित्यातली रेसिपी आहे, झटपट होणारी बी रेसिपी आहे लसुणी चिकन. चिकन चांगलं असं मिक्स करून घेतलंय. आता ह्याला अर्धा तासासाठी आहे ना मॅरिनेशन करायला ठेवू. तवर आपला लसुणी चिकनचा मेन आयटम आहे लसण. बघा, लसणाच्या अशा तीन कांड्या घेतल्या आता, त्याला नकलून घेऊ आता. बघा, हे गावरान लसण आहे, आधी लसण नकलून घ्यायचं आहे. हे बघा, हे दोन टमाट्याची पेस्ट काढायची आहे आणि एका कांद्याची पेस्ट काढायची आपल्याला. हे बघा, लसण नकलून घेतलाय. हे बघा, टमाट्याची पेस्ट केली, दोन टमाटे तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. आणि बघा, एका कांद्याची पेस्ट केली आहे आणि गॅसवर आहे ना असं बघून ठेवलंय बघा. हे बघा, चला आता फोडणी द्यायची आपल्याला. हे लसण आहे ना, लसण बारीक बारीक कापून घ्यायचा आहे असा. लसण असा बारीक बारीक कापून घेतलाय. बघून तेल टाकायचं थोडं.
बघा तेल चांगलं गरम झालंय. बघा कापलेलं लसण, लसण लाल होत आला ना, बघा ही कांद्याची पेस्ट आहे, ते काढली ती टाकायची. कांद्याची पेस्ट बी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. कांदा फ्राय होत आलेला आहे. बघा कांदा फ्राय होत आला ना, बघा दोन टमाट्याची पेस्ट आहे टाकायची. आता ही पेस्ट बी चांगली फ्राय होऊ द्यायची. हे बघा एकदम मस्त शिजलाय मसाला. हळद एक चमचा हळद टाकायची. धने पावडर दोन चमचे धने पावडर टाकले. हे बघा हे घरगुती लाल तिखट आहे, दोन चमचा घरगुती लाल तिखट टाकले. आता याला मिक्स करून घेऊ थोडं. बघा चिकन मसाला टाकायचा थोडा. ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं चांगलं मिक्स झालं ना, ते मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून द्यायचं मध्ये. बघा मॅरिनेशन केलेलं चिकन आहे हे टाकायचं. याला मिक्स करून घ्यायचं जरा. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. आता ह्याला झाकून ठेवू. पाणी गरम करायला ठेवलंय, गरम पाणी टाकू पुन्हा गरम झाल्यावर. हे मसाले दहा मिनिटं चिकन शिजवले. हे बघा, गरम करायला पाणी ठेवलेलं होतं आपण. हे पाणी थोडं थोडं ॲड करायचंय, थोडं टाकायचं पाणी, थोडं टाकलंय. आता थोडं पाणी ॲड केलंय, थोडं थोडं पाणी ॲड करायचंय. आता हे पाण्यामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचंय. आता झाकून ठेवू याला. मस्तपैकी चिकन शिजायला लागलंय. मग पाणी टाकलं होतं थोडं, आता थोडं पाणी टाकायचं. आपल्याला जितकी भाजी पाहिजे ना तितकं पाणी टाकायचं आणि ते शिजू द्यायचं. आता याला या पाण्यामध्ये दहा मिनिटं शिजू द्यायचंय आणि मग आपली भाजी तयार होणार आहे खायला. हे बघा, हे बघा मंडळी, मस्तपैकी उगा लसणाचा असा फ्लेवर यायला लागलाय. lasooni Chicken आज एकदम भारी शिजलंय बी आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. हे बघा, एकदम भारी उगा आजचं lasooni Chicken. हे बघा, तरी बी मस्त उगा सुटली. हे बघा, तरी एकदम झणझणीत असं झालंय lasooni Chicken. हे बघा, एकदम झणझणीत असं lasooni Chicken तयार झालेलं आहे. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे, दोन स्टेपमध्येच होणार हे रेसिपी आहे. तेव्हा मंडळी, या मग lasooni Chicken खायला. आगा गा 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 गा.